झाल्या तिन्ही सांजा करून शृंगार साजा वाट पाहते मी.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपलं HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्र, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला alight Motion ॲपची गरज पडणार आहे. तर हा ॲप जो तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्र. तर तिथून तुम्ही जाऊन चॅनल जे ते जॉईन करून तुम्ही ॲप जो तो डाउनलोड करू शकता मित्र. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढे काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे आणि त्यासोबत आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा अवेलेबल आहे. तर या दोघांची लिंक जे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. जर का मित्र तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं आहे या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघून तिथे मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल जे ते सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे व्हिडिओ जे येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा अजूनही फॉलो केलं नसेल तर तिथं सुद्धा फॉलो करून घ्या, तिथं सुद्धा जे आपले व्हिडिओ आणि अपडेट जे ते येत असतात मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्रांनो, आपल्याला सर्वात आधी alight Motionमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट असेल तो आपल्या इथं इम्पोर्ट करून घ्यायचा. इम्पोर्ट केल्यानंतर तुमच्यासमोर इथं अशा प्रकारे काही ग्रुप्स वगैरे इथं येऊन जातील. तर इथं बघा, आपल्या सर्वात आधी इथं काय करायचं आहे, तर आपल्याला काय करायचं, इथं प्लसवरती जायचं, त्यानंतर मीडियामध्ये जायचं. त्यानंतर तुम्हाला बघा मित्रांनो, एक अशा प्रकारचा एक ब्लॅक कलरचा एक व्हिडिओ दिला असेल तो आपल्या इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर तो इथं ॲड केल्यानंतर त्या व्हिडिओवरती क्लिक करून वरती 3 डॉट दिसत आहेत आडवे, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर याचा जो ऑडिओ असेल तो आपल्या इथं एक्स्ट्रॅक्ट करायचा. एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर तो जो ब्लॅक कलरचा ऑडिओ होता म्हणजे तो व्हिडिओ होता तो इथं डिलीट करून टाका. त्यानंतर तो जो ऑडिओ आपण ॲड केला त्यावरती लॉंग प्रेस करून आपल्या सर्वात आधी जो खालती जो तो सॉन्ग जो तो लावायचा, म्हणजे रेक्टँगल 1च्या खालती आपलं ते सॉन्ग जे असेल ते आपल्या इथं लावायचं आहे मित्रांनो. तर आता मित्रांनो, इथं तुम्हाला काही फोटोज वगैरे इथं दिसतील, तर अशा प्रकारे फोटोज इथं कसे लावायचे ते तुम्हाला आता इथं सांगतो. तर आता मी सुरुवातीचे 2 आहेत तिथं मी काही करत नाही, तुम्हाला डायरेक्टली नंतरच्या बीटवरती येऊन तुम्हाला सांगतो की इथं फोटोज इथं कसे एडिट करायचे. तर बघा मित्रांनो, आता मी 5 सेकंदावरती आलोय, तर आपल्या इथे तर तुम्ही सुरुवातीला जाऊन जायचं आहे तुम्हाला, इथे सुरुवातीला तुम्हाला फोटोज करायचे आहेत ॲडजस्ट. मी आता डायरेक्टली तुम्हाला नंतरचं सांगतो मित्रांनो. तर बघा मित्रांनो, इथं काय करायचं, आपल्या प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे काही इमेजेस दिले, तर तुम्ही तुमच्या इथं स्वतःचे इमेजेस सुद्धा इथं यूज करू शकता. तर मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी एक इमेज इथं घेतो. आता त्यानंतर आपल्या नंतरच्या बीटवरती येऊन आपला पहिला जो ऑप्शन असेल तिथे सिलेक्ट करा. आता त्यानंतर आपल्या बघा काय करायचं, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन 2 नंबरला जो ऑप्शन दिसतोय त्यावरती येऊन आपल्या इथं मायनस जे ते 90 जे ते करून घ्यायचं आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन ह्याची जी ॲडजस्टमेंट असेल बघा मित्रांनो, ती अशा प्रकारे इकडे लेफ्ट साईडला जे ते अशा प्रकारे करायचे. त्यानंतर 3 नंबरच्या ऑप्शनवरती येऊन ही साईज जे ते जरा इन्क्रीज करून घ्या मित्रांनो, अशा प्रकारे बघा.
त्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शनवरती येऊन याची जी ॲडजस्टमेंट असेल ती मित्रांनो अशा प्रकारे बरोबर तुम्ही जे ते करून घ्या मित्रांनो. त्यानंतर आता आपल्या बघा काय करायचं, सुरुवातीचे दोन फोटोज होते, तुम्ही कोणत्या फोटोवरती इथं क्लिक करायचे. त्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती जाऊन याचा जो इफेक्ट असेल तो कॉपी करून घ्या. त्यानंतर जो आपण इथं इमेज ॲड केला त्या इमेजवरती जाऊन इथं इफेक्टवरती जाऊन 3 डॉटवरती जाऊन इथं पेस्ट करा. आणि त्यानंतर तो जो इमेज असेल तो आपल्याला त्या काय करायचं बघा मित्रांनो, तुम्हाला 2 नंबरचा जो इमेज दिसतो त्याच्यावरती आपल्याला अशा प्रकारे त्याची जी लेअर असेल ती आणायची आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आधीचे 2 फोटोज होते त्या प्रकारचा आपला फोटो इथं जो तो ॲड झालाय. तर आता मित्रांनो परत एकदा मी तुम्हाला इथं स्टेप सांगतो काय करायचं. परत नंतरच्या ह्याच्यावरती येऊन जायचं बीटवरती, त्यानंतर परत प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचंय. परत तुम्हाला इथं जो कोणता इथं इमेज घ्यायचा असेल तो तुम्ही इथं इमेज घ्या. घेतल्यानंतर नंतरच्या बीटवरती येऊन पहिला जो ऑप्शन असेल तो इथं सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर त्यावरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन 2 नंबरच्या ऑप्शनवरती येऊन -90 याला जे ते करून घ्या. केल्यानंतर आपल्या परत काय करायचं मित्रांनो बघा, ह्याची जी मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन पहिला नंबरच्या ऑप्शनवरती यायचे, त्यानंतर ॲडजस्टमेंटची लेफ्ट साईडला अशा प्रकारे इथं करून घ्या. केल्यानंतर खालती 3 नंबरचा जो ऑप्शन असेल त्यावरती येऊन याची साजी असेल ती अशा प्रकारे तुम्ही इन्क्रीज करून घ्या मित्रांनो. केल्यानंतर परत इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती जाऊन इथं पेस्ट जो जो करायचा मित्रांनो तो वाला इफेक्ट. त्यानंतर त्या इमेजची जी लेअर असेल ते आपल्याला परत बघा मित्रांनो तिसरा जो फोटो होता त्याच्यावरती जे आपल्याला ह्याची लेअर जी असेल तिथे लावायची. तर बघू शकता मित्रांनो आधी जसे फोटोज होते त्याच प्रकारे आपले इथे जे फोटो आहेत ते इथं ॲड झालेत. परत नंतरच्या आता आपल्या काय करायचं, बीटवरती येऊन परत प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचे. परत तुम्हाला इथं जो कोणता इथं इमेज घ्यायचा असेल तो इथं इमेज घ्या आणि नंतरच्या बीटवरती येऊन पहिला ऑप्शन जो असेल तो इथं सिलेक्ट करा. परत वरती 3 डॉट दिसत आहे त्यावरती जाऊन याला जे ते काय करायचं मित्रांनो फिल स्क्रीन इथं करून घ्या. केल्यानंतर आता परत नंतरच्या बीटवरती यायचंय, परत प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जाऊन परत तुम्हाला जो कोणता इथं इमेज घ्यायचा असेल तो इथं इमेज घ्या. घेतल्यानंतर परत नंतरच्या बीटवरती येऊन याचा एक्स्ट्रा पार्ट जो असेल तो डिलीट करा. त्यानंतर वर 3 डॉटवरती जाऊन याचा जो फिल स्क्रीन जिथे हा इमेज इथं करून घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे आता इथं आपले काही स्टेप्स आहेत ते इथं झालेत. तर आता तुम्हाला मित्रांनो इथं लिरिक्स जे ते कशा एडिट करायचे हे तुम्हाला इथं सांगतो. तर त्यासाठी बघा मित्रांनो काय करायचं लिरिक्स एडिट करण्यासाठी तर तुम्हाला इथं ग्रुप 1 दिसत आहे त्यावरती जाऊन एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो इथं तुम्हाला अशा प्रकारे काही लिरिक्स वगैरे भेटतील. तर आता लिरिक्स कशा एडिट करायचे हे तुम्हाला इथं मी सांगतो. ओके, तर मित्रांनो बघा लिरिक्स एडिट करण्यासाठी बघा तुम्हाला खाली लिरिक्स दिसत आहे तर त्यावरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जायचे. तुम्हाला त्यानंतर तुम्हाला ज्या कोणत्याही सॉन्गवरती तुम्ही व्हिडिओ बनवताल त्याची तुम्हाला इथं लिरिक्स जे ते काय करायचे टाईप करायचे. त्यानंतर तुम्हाला फंड जो तो हा हवाला घ्यायचा मित्रांनो. त्यानंतर इथं कलरमध्ये जाऊन तुम्हाला हवा तो कलर इथे यूज करू शकता. त्यानंतर राईटवरती क्लिक करा म्हणजे आपला जो टेक्स्ट असेल तो इथे एडिट होऊन जाईल मित्रांनो. त्याच प्रकारे आता तुम्ही इमोजी सुद्धा इथे एडिट करू शकता. त्या इमोजीवरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जाऊन तुम्हाला हवे तो इमोजी इथं काय करा मित्रांनो तुम्ही घ्या. तर घेतल्यानंतर वरती राईटवरती क्लिक करा मित्रांनो. आता त्यानंतर आपल्या परत काय करायचं मित्रांनो, आपल्याला बॅक येऊन जायचं आहे.
तर बॅक आल्यानंतर बघा मित्रांनो आपले जे इथं टेक्स्ट वगैरे वगैरे जे इमोजी होते ते इथं आता एडिट होऊन जातील. त्यानंतर आपल्या परत काय करायचं बघा मित्रांनो, परत नंतरच्या आपलं काय करायचं बघा 10 सेकंदाच्या बीटवरती आपलं येऊन जायचं आहे. आता त्यानंतर आपल्या इथं प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा इंक कलरचा इंकवाला एक व्हिडिओ दिला असेल तो इथं ॲड करायचा आहे. त्यानंतर त्या इंकवाले व्हिडिओवरती क्लिक करून ह्याचा जो साऊंड असेल तो इथं म्यूट करून घ्या. म्यूट केल्यानंतर बिल्डिंग ऑपोजिटमध्ये जाऊन लायटिंगवरती जाऊन याला स्क्रीन करा. परत त्या व्हिडिओवरती क्लिक करून 2 स्क्वेअर आणि प्लस दिसत आहे त्यावरती जाऊन याची कॉपी लेअर करा. परत नंतरच्या बीटवरती येऊन इथं जी लेअर असेल तिथं पेस्ट करून टाका. त्यानंतर त्याचा जो एक्स्ट्रा पार्ट असेल तो इथं डिलीट करून टाका. तर मित्रांनो अशा प्रकारे इथं आपलं डिलीट वगैरे झाले. आता ह्या दोन इमेजेसला आपल्याला जे काय करायचं आहे, आपला शेक इफेक्ट जो तो इथं अप्लाय करायचा आहे. ओके, तर मित्रांनो आता शेक इफेक्ट जो तो इथं अप्लाय करण्यासाठी आपल्या बघा काय करायचं, आपल्याला जे बॅक येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक तुम्हाला शेक इफेक्टचा एक लिंक दिली असेल ते आपल्या काय करायचं अलाइट मोशनमध्ये तिला इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केल्यानंतर त्याला बघा मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारे काही येऊन जाईल. तर आपल्या त्या इमेजवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती जाऊन कॉपी पेस्ट याचा करून घ्या. त्यानंतर आपल्या बॅक यायचे. बॅक आल्यानंतर आता आपल्या काय करायचं बघा मित्रांनो, आपण जो प्रोजेक्ट तयार करत होतो त्याला ओपन करायचे. त्यानंतर आपले जे दोन इमेजेस राहिले होते त्या इमेजेसवरती आपल्याला येऊन जायचे. त्यानंतर त्या इमेजवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती जाऊन इथं पेस्ट करा. आता परत नंतरच्या परत इमेजवरती येऊन परत इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती जाऊन इथं पेस्ट करा. ओके, तर मित्रांनो आता त्यानंतर आपल्या बघा काय यायचं, तर तुम्हाला ग्रुप 2 दिसत आहे तर त्यावरती आपल्या काय यायचं लॉंग प्रेस करून आपल्या सर्वातवरती जे तो आपल्या ग्रुप आणायचा आहे, म्हणजे लिरिक्स जे ते त्या इमेजवरती आपल्या इथं दिसतील. तर त्या लिरिक्स वगैरे तुम्हाला एडिट करायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला बघा इथं काय यायचं, त्या ग्रुप 2 वरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचे. त्यानंतर तुम्हाला मी आधी सांगितलं होतं की ज्या आपले लिरिक्स आहेत त्या एडिट कशा करायच्या, तर तुम्हाला परत एकदा सांगतो की काय करायचं, आपल्या त्या लिरिक्सवरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जाऊन तुम्हाला हवं ते टेक्स्ट इथं एडिट टाईप करा. त्यानंतर कलर वगैरे इथून घेऊ शकता. त्यानंतर राईटवरती क्लिक करा, म्हणजे आपली लिरिक्स आहे तिथे एडिट होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता आता आपला जो आजचा जो व्हिडिओ होता तो इथं रेडी झाला आहे. तर रेडी झाल्यानंतर आपल्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा आपल्या काय यायचं, वर तुम्हाला सेटिंगच्या बाजूला एक ॲरो दिसत आहे, त्या ॲरोवरती क्लिक करा. त्यानंतर व्हिडिओवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करा. तर मित्रांनो बघू शकता आपला जो आजचा व्हिडिओ होता तो इथे रेडी गॅलरीमध्ये जाण्याची सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे ते एवढंच होतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जे ते सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.